नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी आहे नीता मावळे. तर आज मला तुमच्याशी थोडंसं बोलावं वाटलं म्हणून म्हटलं चला आता एक व्हिडिओ बनवूया. तर पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आता आणि पावसाळ्यामध्ये ना खूप जे आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस पडतो आहे. आता जरा थोडीशी उघडीक दिली पावसाने, पण आपल्या जे आसपासचं गटारं असतील, नाले असतील, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं असतं आणि त्यातलं त्यातून आपल्याला मच्छरांचा वगैरे त्रास तर होतच होतो. पण आपल्या घरामध्ये घराच्या आसपास ज्या कुंड्या लावलेल्या असतात ना आपण झाडांच्या, त्या कुंड्यांमध्ये सुद्धा पावसाचं पाणी, स्वच्छ पाणी स्वच्छ पाणी जे साचलेलं असतं, काही काही कुंड्यांमधून ते झिरपत नाही. तर मग अशा कुंड्यांतलं जे पाणी आहे ते तुम्ही जाऊन चेक करा, कारण त्याच्यामध्ये ना डेंग्यूचे मच्छर तयार होतात स्वच्छ पाण्यामध्ये. तर जे डेंग्यूची साथ चालू झाली आता, तर डेंग्यूची साथ म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. मला डेंग्यू झाला होता <laughs> त्याच्यामुळं पैसे तर बरबाद होतातच होतात, पण पैशापेक्षा आपल्या सेहत जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे, आपली तब्येत महत्त्वाची आहे. तर डेंग्यू खूप भयानक होतो. आपले हे डोळे, डोळ्यांच्या आतल्या नसा खूप दुखतात, डोकं इतकं भयंकर दुखतं ना की नेहमीचं डोकं दुखणं आणि डेंग्यूचं डोकं दुखणं ह्याच्यात खूप फरक असतो. आणि हातपायचे सांधे वगैरे दुखतात, थंडी ताप असं वेगळंच जाणवतं ते. त्यामुळं डेंग्यू वगैरे मलेरिया वगैरे ही जी साथ आहे, तर टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू, थंडी ताप ही साथ चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसात दरवर्षी हमखास ही साथ येतेच. त्यामुळं आपली शक्यतो जेवढी काळजी घेता येईल तेवढी स्वतःची, स्वतःच्या घरातल्या माणसांची काळजी घ्या. घराच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवा आणि घरामध्ये पण सांडपाण्याच्या ज्या जागा असतील त्या पण स्वच्छ ठेवा. काही बादल्यांमध्ये, बकेटांमध्ये, टायरमध्ये, कुंड्यांमध्ये फुटलेले मडके असतात टेरेसवरती ठेवलेले, त्यांच्यामध्ये सुद्धा पाणी जर साचलेलं असेल, फुटलेले असो, चांगले असो, कसे असो, पाणी जर साचलेलं असेल तर आता तुम्ही म्हणाल पावसाचं पाणी स्वच्छ असतं, त्याच्यात काही कचरा असतो का? पण नाही, ते पाणी ज्यावेळेस साचतं ना तर त्याच्यामध्ये स्वच्छ पाण्यामध्येच ह्या ज्या आहेत डेंग्यूचे मच्छर तयार होतात. तर डेंग्यू मलेरिया होऊ नये म्हणून जे जे पाणी साचलेलं आहे, जिथे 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 साचलेलं आहे पाणी, ते पाणी काढून टाका. सगळी भांडी, सगळे आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवा, कोरडा ठेवा. शक्यतो जास्तीत जास्त स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करा. तर आमच्या इथं दारापुढं झाडाच्या कुंड्या आहेत छोट्या छोट्या, तर त्यातल्या काही कुंड्यांचं त्याला खाली होल असल्यामुळं पाणी झिरपून जातं निघून, पण काही कुंड्यांना ना खालून होल नाही आहेत पाणी झिरपण्यासाठी, तर ते कुंडीमध्ये साचून राहतं तसंच. तर मी सकाळ सकाळ आज काल परवापासून म्हणते खूप जास्त मच्छर वाढलेत. आता पहिले कसे क्वचित कुठेतरी एक दोन एक दोन असे दिसायचे, तर आता काल परवापासून ना तर घरामध्ये जास्त मच्छर वाटायला लागले मला.
म्हणून मी सगळीकडं आजूबाजूला चेक केलं आणि सकाळ सकाळ माझ्या आज लक्षात आलं की कुंडीमध्ये पाणी साचलेलं आहे. आणि मग मी बारकाईने पाहिलं तर त्याच्यामध्ये मच्छरच्या आळ्या तयार झालेल्या आहेत. नुसते आळ्याच तयार झालेल्या नाही तर नक्कीच भरपूर मच्छर याच्यातून तयार होऊन उडून पण गेलेले असतील आणि बाकी ज्या आळ्या आहेत त्यासुद्धा भरपूर मोठ्या झालेल्या आहेत. म्हणजे मच्छर तयार होण्याच्या मार्गावर आहेत, दुसऱ्या दिवशी ते राहिलेले पण झाले असते. आणि इकडं राजस्थानला कसं आहे की गाई असो, कुत्रे असो, म्हैस असो किंवा पशुपक्षी असो, पा प्राण्यांना खूप महत्त्व देतात इकडचे लोक माणसांपेक्षा. प्राण्यांना, जीव जीवजंतूला जास्त मान मानतात. तर गाया वगैरे रस्त्यावरच फिरत असतात, एवढे शिटी आहे तरीसुद्धा. आणि म्हशी पण रस्त्यावर फिरत असतात, कुत्रे रस्त्यावर फिरत असतात. सकाळचं उठलं ना की पूर्ण रस्ता शेणाने भरलेला असतो. आणि ते कचरा गाडीवाले येतात, ते झाडूवाले पण येतात, ते सगळं शेण वगैरे भरून नेतात, साफसफाई करतात. आणि जाता येता लोकं पण कुत्र्यांना बिस्किटचे पुडे टाकतात, खायला टाकतात. किंवा मग असं गायांना पण भाजीपाला वगैरे आपण निसतो ना, त्याचं कचरा वगैरे, भाजीचे देठं म्हणा किंवा असं फळभाज्या वगैरे त्याचं काही असे सालं वगैरे असतात तर ते पण टाकतात. तर अशा पद्धतीने इकडं हे करतात. आणि असं आपल्याकडं जसं कटोरी असते ना स्टीलची वगैरे, तर तसे मटकेचं हे असतं, मटके असतात काही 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 कटोरी टाईप असतात. तर ते असं झाडाला लटक लटकवतात, पाण्याच्या बाटल्या पण लटकवतात, त्याच्यामध्ये पाणी धान्य असं ठेवतात. तर इथं पण पाणी ठेवलेलं होतं दारामध्ये, तर मी पाहिलं ते जाऊन, तर त्याच्यामध्ये पण मच्छर तयार झालेले होते आणि झाडाच्या कुंडीत पण झालेले होते. तर मग मी आता ते झाडाच्या कुंडीतलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि स्वच्छ केलेले आहे ते कुंडी. आणि ते जे पाणी ठेवलं होतं पक्ष्यांसाठी, तर ते पक्ष्यांसाठी ठेवलेलं पाणी त्याच्या मी रोज ते साफ करायचे. पण दोन तीन दिवस माझं पण पावसामुळं दोन चार दिवस सतत पाऊस चालू होता, दोन चार महिन्यापेक्षा जवळजवळ आठ दिवस सतत पाव पाऊस चालू होता. त्यामुळे माझ्या लक्षातच नाही आलं की आपण ते पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी पाणी भरावं म्हणून, कारण पाऊस चालू होता. मग मी पण गेले नाही तिकडं, पाणी भरलं नाही. पण मी आज जाऊन पाहिलं तर त्याच्यामध्ये फुल पाणी भरलेलं होतं, त्याच्या कचरा पण होता, शी होती, कसलं काय घाण होती कुणास ठाऊक. आणि त्याच्यामध्ये अशा आळ्या झालेल्या होत्या, तर ते पण स्वच्छ केले मी, ते आता उभं करून ठेवले, कारण आता भरपूर पाऊस बिऊस असल्यामुळे इथं काय पक्ष्यांना पाणी ठेवायची गरज नाही आता. तर त्यामुळे माझं सांगणं एकच आहे की आपल्या आजूबाजूला कुंड्यांमध्ये पाणी आहे का किंवा कुठं काही पाणी साचलेलं आहे का, तर ते पहा, असेल तर ती जागा स्वच्छ करा, रिकामी करा, जेणेकरून डेंग्यूचे म मलेरियाचे मच्छर होणार नाहीत आणि आपलं आरोग्य चांगलं राहील. तर मी जे कुंड्यांमध्ये पाणी ओत ओतून दिलं आणि जिथं स्वच्छता केली त्याच्या अगोदर तिथं कशी अवस्था होती ती पण तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. बाय.
तर हे पहा, ही आहे कुंडी आणि ह्या कुंडीमध्ये पावसाचंच पाणी साचलेलं आहे आणि ह्या कुंडीमध्ये चिनी गुलाब आहे, तर छान फुले येतात सकाळ सकाळी याला. तर हे पहा, पावसाचं पाणी साचलेलं आहे, पण लक्ष गेलं नाही त्याकडे आणि बारकं राहिलं ना की ह्याच्यामध्ये आपल्या आळ्या बारीक बारीक आणि बारीक बारीक म्हणण्यापेक्षा काही काही खूप मोठे मोठे आहेत. तर असे वळवळ आता मध्ये स्पष्ट की नाही कुणा झाडांच्या खाली तर हे पहा अशा पद्धतीने. आणि ह्याला ना खालून बीळ नाही आहे, कुंड्यांना खालून होल करायचे असतात. होल होल केले ना की मग एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते कुंडीतून खाली झिरपून जातं. पण आता ह्या कुंडीला होल केलेलं नसल्यामुळं ह्या कुंडीमध्ये पाणी साचून राहिलं आणि साच पाणी साचून राहिल्यामुळं स्वच्छ पाणी त्यामध्ये मच्छर तयार झालेले आहेत पहा. तर ह्या अशा पद्धतीने आहे. तर मला एक गोष्ट आठवली आता की अंडा आधी का कोंबडी म्हणतात ना, तर हे पहा पाणी साचले मच्छर तयार झालेत. मग आता आधी अंडं तयार झालं होतं की डायरेक्ट मच्छर तयार झाला असेल, तुम्ही शोध लावा <laughs> आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हे अशा पद्धतीने भरपूर पाणी साचलेलं आहे आणि आठ दिवस सतत पाऊस चालू होता. तर आज उघडलेला आहे पाऊस आणि मच्छरचं प्रमाण घरामध्ये वाढल्यामुळं मग मी तपास करायला सुरुवात केली की कुंड्यांमध्ये कुठं पाणी साचलेलं आहे का, बाथरूम वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे, साईडला आजूबाजूला किंवा टेरेसवर कुठं पाणी साचलेलं आहे का ते मी शोधलं आणि हे कुंड्यांमध्ये पाणी साचलेलं दिसलं मला. मी ते ओतून देते, आता साफ करते. आणि इकडं पक्ष पक्ष्यांसाठी पाणी ठेवायला वरती जागा केलेली आहे. तर हे पहा अशा कुंड्या आहेत सगळ्या. तर कुंड्यांना मी रोज पाणी घालत होते उन्हाळ्यामध्ये, पण आता पाऊस चालू आहे होता दहा दिवस, त्याच्यामुळं पाणी नाही घातलेलं. आणि याच्यामध्ये हे असं पूर्ण कोटा शहरामध्ये बहुतेक दोन चार दोन चार घरं सोडले की हे अशा पद्ध पद्धतीने मातीचं भांडं आहे आणि त्याच्यामध्ये पक्ष्यांना पाणी ठेवलं जातं दिवसभर. तर येऊन पक्षी चिमण्या वगैरे कबूतर वगैरे इकडं खूप आहेत, तर पाणी वगैरे पिऊन जातात. तर हे पहा याच्यामध्ये पण शी आहे, पता नाही काय झालं, मांजर येऊन बसली होती की काय, मांजर पण येत असती. तर घाण आहे झालेली आणि त्याच्यामध्ये ना असे आळ्या पण झालेल्या आहेत मच्छरचे. तर ह्याच्यात जास्त प्रमाणात पटकन दिसून येतात गवत नसल्यामुळं, झाड नसल्यामुळं. तर अशी घाण झालेली आहे आणि याच्यामुळं ना आपण आजूबाजूला थोडंसं लक्षपूर्वक आपले झाडं, आपल्याला झाडं वगैरे लावायला खूप आवडतात, पण आपण मग स्वच्छता पण तेच तशीच ठेवली पाहिजे पावसाच्या दिवसामध्ये. एकतर कपडे वगैरे वाळत नाही, सुकत नाही, त्याच्यामुळं पण जास्त दिवस जर कपडे ओले वगैरे राहिले तर त्याने पण आपल्याला खाजू वगैरे येऊ शकते आणि साबण वगैरे जर व्यवस्थित धुवून गेला नाही तर. आणि अशा पद्धतीने हे कुंड्या वगैरे पण स्वच्छ करणं गरजेचं आहे, कपडे पण सुके ठेवणं गरजेचं आहे. शक्यतो जास्तीत जास्त कपडे सुके क करण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे पहा असं आता मी पाणी ओतून दिलेलं आहे आणि इथं उभं करून ठेवते भांडं, जेणेकरून त्यात पाणी आता पुन्हा साचणार नाही. तर अशी स्वच्छता घ्या, काळजी घ्या आपापल्या आरोग्याची आणि आपल्या लेकराबाळांची पण. झाडं लावायला आवडतात, झाडं लावणं चांगली गोष्ट आहे, पण झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन भेटलं पाहिजे, त्यापासून फुलांपासून समाधान भेटलं पाहिजे, डोळ्याला दिसायला छान वाटलं पाहिजे, पण आरोग्य बिघडलं नाही पाहिजे. त्यामुळं झाडांची काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या. बाय.